महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जातात. तसेच अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षण घेण्याचीही इच्छा असते. काही जणांना कौशल्य विकासाचीही इच्छा असते आणि महाविद्यालयांमध्ये शिकत असताना राज्य शासनाने जो सिलेबस घालून दिलेला आहे त्यानुसार ही मुलं शिकत असतात. परंतु महाविद्यालयीन शिक्षण झाल्यानंतर या मुलांना पुढच्या या सगळ्या उपक्रमांसाठी आर्थिक मदतीची आणि मेंटॉरशिपची अत्यंत आवश्यकता असते. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शासनाने सारथी, बार्टी, महाज्योती, टार्टी आणि अमृत या पाच संस्थेच्या रूपाने S C, S T, V J, N T, O B C, Maratha, Kunbi आणि ओपन संवर्गाच्या सगळ्या मुलांना लाभाचे दरवाजे हे उघडे केलेले आहेत. या योजना या संस्थांची आणि त्यातील योजनांची माहिती सांगली जिल्ह्यातील सगळ्या सत्तावन्न कॉलेजेसमध्ये मधील विद्यार्थ्यांना देण्यासाठी माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रकल्प आज सोमवारपासून अठरा तारखेपर्यंत म्हणजे शुक्रवारपर्यंत आम्ही राबवत आहोत. आमचे समता दूत हे प्रत्येक कॉलेजमध्ये जातील आणि तिथे या पाचही संस्थांच्या उपक्रमांची पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे माहिती देतील. त्याचबरोबर सांगली जिल्हा हा अंमली पदार्थांच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी आम्ही या प्रेझेंटेशन नंतर एक अर्ध्या तासासाठी अंमली पदार्थांवर मात कशी करावी याच्याबाबत मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही मानसोपचार तज्ज्ञांनाही आम्ही पाठवलेलं आहे. हेही या सगळ्या सत्तावन्न कॉलेजेसमध्ये जाऊन त्यांना मार्गदर्शन करतील. व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार अठ्ठावीस तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आणि सांगलीतील गुणवंत विद्यार्थ्यांची तसेच मेहनती, जिद्दी आणि आत्मविश्वास असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना भविष्यातली वाट दाखवून त्यांना आर्थिक पाठबळ देऊन सांगली जिल्हा हा या देशामध्ये चमकण्यासाठी आम्ही जो प्रयत्न करत आहोत त्याचा हा उपक्रम एक भाग आहे. मी आजच्या या आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या पुढच्या ज्या काही करिअरच्या वाटा आहेत त्यासाठी सारथी, बार्टी, महाज्योती, टार्टी आणि अमृत या संस्था मदत करणार आहेत. तर त्यांच्या बरोबर संपर्क साधावा आणि सर्व कॉलेजेसलाही सांगितलेलं आहे की या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी जर का स्पेशल प्राध्यापकांची नियुक्ती केली तर आम्हाला नक्कीच या सगळ्या संस्थांना तो डेटाबेस तयार होऊन या संस्था सुद्धा या विद्यार्थ्यांशी संवाद साधतील. शेवटी एवढंच सांगतो, सांगली बहु चांगली, सांगलीच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण आपले योगदान देऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.